शेतकरी बंधूंनो, आपण अगदी कमी खर्चामध्ये हे दोन शेड तयार केली ती आणि भरपूर दादांनी कमेंट अशा केल्या त्या की जर आम्ही मोकळ्या रानात जर हे शेड जर बांधलं तर आमचं शेड उडून जाईल. आणि काही दादांनी अशा टिपण्या केल्या त्या की जर या शेडवर जर माकडं चढले तर हा बारदाना आणि या शेडचं आपलं नुकसान होईल. तर शेतकरी बंधूंनो, फार गरीब माणूस असतो, त्याला शेळीपालन आणि कोंबडी पालन करायचं असतं. आणि मी कसं उभं केलेलं आहे ना, हे फक्त माझ्या जीवालाच माहीत आहे. कारण की एवढा मोठा भव्य खर्च सांगितला होता मला दोन शेडसाठी, कारण की मला शेळीपालन आणि कोंबडी पालन करायचं होतं. पण मी 2-3 दिवस चांगला विचारपूर्वक विचार करून, सगळ्यांचा अनुभव घेऊन, सगळ्यांची जाणीव ठेवून, घरच्यांचा विचार घेऊन मी अगदी कमी पैशात हे दोन टोले जंग शेड मारलेले आहेत. तर तुम्हाला सांगतो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, आमच्या गावामध्ये व शेजारच्या गावामध्ये प्रचंड दोन चक्रीवादळ झाले. हजारो झाडं पडले, विजेच्या तारा पडल्या, विजेचे खांब पडले, भरपूर जणांचे पत्र्याचे शेड होते. सर सगळं शेड उडून गेले, सर सगळं पत्रे उडून गेले शेडवरचे. पण आपल्या शेडला एकही टक्का कुठं खर्चटलेलं नाही किंवा आपला बारदाना असा फडफडसुद्धा उडालेला नाही. शेतकरी बंधूंनो, त्याचं कारण असं, आपण जो बारदाना टाकलेला आहे ना, याच्यावर 500-500 मायक्रोमनचा बारदाना टाकलेला आहे. म्हणजे 10-20 जरी माकडं आली आणि या बारदाण्यावर नाचून जरी गेली तरी त्यांचे नका आपल्या बारदाण्याला टच होणार नाही. त्याचं कारण असं, याच्यावरून आपण शेडनेट टाकलेलं आहे आणि शेडनेटवरून दुरी आहे. आता इकडे तुम्हाला कारण सांगतो शेतकरी बंधूंनो. आता मी थोडा कॅमेरा जवळ घेऊन तुम्हाला दाखवत आहे की बुवा हा बारदाना नेमका आपला उडत कसा नसन. आता 60 बाय 60चं शेड आहे, तर जो वरचा 60 बाय 60चा जो अँगल आहे त्याच्यावर अशी पट्टी टाकून आपण स्क्रू फिट केलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता हे आता इकडे दाखवा त्यांना. आता मी जिथं बसलेलो आहे ना, त्या बघा, ही सरसगट पट्टी घेऊन गेलो आपण स्क्रू मारीत एक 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 फुटावं. आणि ह्या ज्या अशा पत्र्या टाकायला आपण ज्या पर्लिंग टाकतो, हे बघा, आता ही दाखवा सरळ त्यांना, अशी स्ट्रेट दाखवा. परत स्क्रू मारीत गेलो. आता ह्या बघा, ही एक पट्टी, परत अशी स्क्रू मारीत गेलो. आलं तुमच्या लक्षात? आणि स्ट्रक्चर बघा, फक्त पहिलं बारदाना टाकला, त्याच्यानंतर काय केलं आपण, शेडनेट टाकलं, त्याच्यानंतर काय केलं आपण, परत 2 बाय 2, 4 बाय 2चा गाळे तयार केले, दावे टाकले आहे की नाही?
हे दावे टाकले. हो, दावे टाकल्याच्या नंतर ह्या पट्ट्या मारल्या
दावे टाकल्याच्या नंतर ह्या पट्ट्या मारल्या नाही?
आणि पट्ट्या मारल्याच्या नंतर हे स्क्रू मारले.
हो, म्हणजे याची हलायची ताकद नाही, आणि त्यांना तुमच्या हाताने दाखवा हे साईडची स्क्रू मारलेली.
हालत नाही अजिबात, काहीच नाही. आणि
आता हा जो अँगल आहे ना, सरळ दाखवा, 20 फुटाचा अँगल आहे ना, याच्यात आपण एक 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 फुटावर स्क्रू मारलेले. आलं लक्षात तुमच्या? तर शेतकरी बंधूंनो, काय होतं बरं का, आपण काय काम केलेलं आहे, आपण सेम जसं कांदा चाळ मारतो, गाईच्या गोठ्याला पत्र्याचं शेड मारतो, आपण सेम त्याच पद्धतीने स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. पण त्या स्ट्रक्चरमध्ये आणि ह्या माझ्या बारदाण्याच्या शेडमध्ये भरपूर फरक आहे. आपण लोखंड जास्त वाचवलेलं आहे. जर तुम्हाला पत्रे टाकायचे असते ना, अशा पर्लिंग आल्या असत्या भरपूर ठिकाणी, त्याला सपोर्ट आले असते, त्याला उभे रॉड आले असते. पण आपल्या डोक्यात काय होतं, आपल्याला अजिबात वजन नाही ठेवायचं, आपल्याला फक्त बारदाना फिट्ट करायचा आहे. आणि तो बारदाना आपण ह्याच पद्धतीमध्ये फिट केलेला आहे.
जेवढे पत्रे पक्के नाही राहणार तुमच्या शेडवर तेवढा आपण बारदाना पक्का केलेला आहे. त्याचं कारण असं, आपण चारी बाजूनी शेडला फ्रेम तयार करून घेतली, बारदाना टाकून घेतला, बारदाण्याच्या खालून तारी बांधलेला आहे. मी तुम्हाला खाली गेल्याच्यानंतर तारी दाखवतो. आणि बारदाना जेव्हा चारी बाजूला समप्रमाणात ठेवला, चारी बाजूनी कमीत कमी 500 ते 600 स्क्रू, 500 ते 600 स्क्रूमध्ये बारदाना पॅक ठेवलेला आहे. वरतून मारले, आडवे मारले आणि त्याच्यानंतरच आपण शेडनेट बांधलं आणि व्यवस्थित बारदाना फिट्ट केलेला आहे. किती वारं येऊ द्या, शेडची अजिबात ताकद नाही हलायची न डुलायची न उडून जायची. या पद्धतीमध्ये मस्तपैकी. शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला असं सांगायचं आहे, ही पट्टी नेमकं आपण कशामुळे टाकली मला एक सांगा. असं गृहीत धरा जर काही पट्टी नाही, आता ही बारदाना आहे, शेडनेट आहे, शेडनेटवर जर स्क्रू ठोकला तर 2 वर्षांनी काय होईल, वारं वगैरे आलं ना, स्क्रूमधून तो बारदाना वरती निघून जाईल. त्याच्यामुळं काय होतं, आपलं जे शेडनेटचं काम केलेलं आहे ना ज्या दादांनी, त्या दादांना अनुभव होता आणि मला सुद्धा अनुभव होता की 2 वर्षाच्या नंतर किंवा 5 वर्षाच्या नंतर जर बारदाना खराब झाला, थोडा कुजला, तर तो वारा आल्याच्या नंतर त्या स्क्रूमधून वर उपटून निघन. त्याच्यामुळं आपण ही एकदम कमी खर्चातली पट्टी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे पैसे नसतील ना, तुम्ही बिनधास्त असं स्ट्रक्चर उभा करू शकता आणि शेड वगैरे चांगलं मारून घेऊ शकता. आणि शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओमधून माझ्या घराचा पत्ता देतो तुम्हाला. माझं घर आहे ना श्रीरामपूर संगमनेर रोडवर असणारं नांदूर गावामध्ये राहतो मी. आणि माझं गाव नांदूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. खूप सोपा पत्ता आहे. श्रीरामपूरला जरी आले, श्रीरामपूरवरून 8 किलोमीटरवर नांदूर गावामध्ये येऊन जरी कुणाला विचारलं की बाबा पांडुरंग दादा कुठं राहतात, तर तुम्हाला लोक सांगतील पत्ता. श्रीरामपूर संगमनेर रोडवरच माझं गाव आहे, नांदूर खंडाळा गाव आहे. नांदूर इथं, खंडाळा इथं, मी नांदूर गावामध्ये राहतो. शेतकरी बंधूंनो, बघू शकता बारदाण्याच्या खालतून कशा तारा टाकलेल्या आहेत आपण, हे बघा या. आणि असं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. आला असा ना आता तुमच्या परफेक्ट लक्षात. हे बघा असं क्रॉस आणि त्याच्यावरतूनच स्क्रू मारलेले आहेत पट्ट्या टाकून. हे बघा, हे हा भव्य असा अँगल आहे एकदम कडापर्यंत आणि असे मध्ये सपोर्ट टाकलेले आहेत. बघा असं सेम पत्रा जे टाकतो ना आपण तसं स्ट्रक्चर आहे. याला बांबू आहेत मधून. हे आहे आपलं बांबूचं शेड. याला तारी नाही टाकल्या खालून, होते जुने बांबू तेच वापरले. तर शेतकरी बंधूंनो, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुमचं असंच प्रेम असू द्या माझ्याबद्दल. धन्यवाद.